यंदा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने प्रकल्प तुडुंब भरले असतानाही यवतमाळकरांची तहान भागविणाऱ्या जीवन प्राधिकरणाकडून होणारा पाणी पुरवठा मात्र पंधरा पंधरा दिवस होत नसल्याने संतप्त झालेल्या नागरिकांनी माजी आमदार संदीप बाजोरिया यांच्या नेतृत्वात यवतमाळच्या दर्डा नाका परिसरात रास्ता रोको करून आंदोलन करण्यात आले. नागरिकांना पाणी पुरवठा सुरळीत करा, अन्यथा रस्त्यावर उतरू, असा इशारा यावेळी नागरिकांनी दिला. यवतमाळ शहरात शेकडो कोटी खर्च करून अमृत पाणी पुरवठा योजना पूर्ण झाल्याचे दावे केले जात असले तरी नागरिकांना मात्र पाण्यासाठी पायपीट करावी लागत असल्याने संतप्त महिलांनी दर्डा नाक्यावरील पाण्याच्या टाकीजवळ रास्ता रोको आंदोलन केले. अमृत योजनेचे पाणी दोन हजार एकोणवीस ला मिळेल असे खोटे आश्वासन सत्ताधारी आमदारांनी दिले, परंतु पाच वर्ष लोटली तरी नळाला पाणी नाही. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून बिलपोटी पैसे वसूल केले जातात, मात्र बारा ते पंधरा दिवस पाणी मिळत नसल्याने विकतचे पाणी प्यावे लागते. त्यामुळे महिलांनी संताप व्यक्त केलाय.
पासून ऐकत आहे अमृत योजना येते, अमृत योजना येते, कुठे गेली अमृत योजना? आमच्या पाण्याचे हाल आम्हाला माहित आहे कुठे आहे, कसं आहे.
तुमच्या
आमच्या आम्हाला पाणी पाहिजे आणि पाच दिवसाचा नियम आहे पाणी, तर पाच दिवसांनी सोडा, पण नियमित सोडा. आम्हाला तो नळवाला सांगतो टँकर घेऊन या, टँकर काय फुकट येते का? नाही तर शासनाने आम्ही इलेक्ट्रिक बिल भरत नाही. मला पंधरा दिवस झाले नळ नाही आहे, दोन आठवड्यापासून आमच्याकडे नळ नाही आहे. आणि हे दिवस टँकर बोलवण्याचे आहे का? हे दिवस किती पाऊस झाला, टाक्यात पाणी नाही, पाणी नाही, लाईट नाही, पण टाक्यात ओव्हरफ्लो होत आहे. मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलं पावणे सहा वाजता सकाळी.